नमस्कार, मी कोकणातला असल्यामुळे आज तुम्हाला मी समुद्रभाजी पुराण सांगणार आहे. ऐकायला थोडंसं वेगळं वाटतंय ना, पण मोदकापेक्षा मोदका आवडणारे सुद्धा काही लोक असतात. आंबटपणा नसून देखील कैरी, चिंच किंवा आवळ्याप्रमाणेच तोंडाला पाणी सुटण्याची ताकद फक्त माशांमध्ये असते. मांदेली, मोदकं यासारखे मासे जर मोजून खाल्ले तर तुमचं गणित हमखास चुकणार. कुठला काटा काढायचा, कुठला खाऊन टाकायचा आणि कुठल्या काट्याच्या वाटेला जाऊ नये हे आयुष्यातील गणितसुद्धा मासे शिकवतात. बोंबील वाढल्यावर जरा काटा काढून दे रे असं म्हणणारा ओरिजिनल फिश लवर नसतोच मुळी. तीही मासे खाल्ले तरी आज खूप जेवण झालंय, अंगावर आलंय वगैरे प्रकार कधीच होत नाही. 4 दिवस तेच खातोय, आता किमान आठवडाभर तरी नको हे वाक्य मटण, चिकन, अंडी, अगदी कडधान्य भाज्यासुद्धा बोलले तरी चालतं, पण मासे खाऊन हे बोलणं केवळ अशक्य. सुरमई ताजी नाही, आज रावस घेऊन जा असं सांगणाऱ्या मच्छीवाल्याबरोबर घनिष्ठ मैत्री करावी. आम्ही फक्त सुरमई, पापलेट, कोळंबी, हलवा खातो हे सांगणं म्हणजे आम्ही फिरायला फक्त लंडनलाच जातो हे म्हणण्यासारखं आहे. कुठेतरी बाहेर फिरायला गेलं असताना जेवणाच्या वेळी इथे मासे कुठे चांगले मिळतात हो, हा प्रश्न जर कोण विचारत असेल तर तो तुमचा उत्तम सहप्रवासी होऊ शकतो. आता मोरी मासा. मोरी मासा हा मटणासारखा बनवायचा नसतो, मोरी ही मोरीसारखीच बनवायची असते. देशातल्या कुपोषणासारख्या भीषण समस्या फक्त माशाच्या आहारातल्या समावेशात नियंत्रित आणल्या गेल्याच्या घटना नोंदवल्या गेल्या आहेत. आणि हो, सुक्या माशांचा सुद्धा एक स्वतंत्र विषय आहे बरं का, त्यांना तेच ते म्हणून त्यांचा अपमान अजिबात करू नये. बाकी अजून काय सांगणार, तुम्ही जर मासे खाणारे असाल तर तुम्हाला हे सर्व माहीतच असेल. इति श्री मत्स्यपुराणम समाप्त.